सरकारी नोकरीचं स्वप्न पाहताय? पोलीस, आर्मी, SSC, Agniveer किंवा कोणतीही सरकारी भरती असो, यशाची खरी तयारी सुरू होते इथूनच. छत्रपती संभाजीनगरमधील सर्वात विश्वासार्ह आणि अनुभवी अकॅडमी. इथे मिळते बेसिक ते ॲडव्हान्स स्टडीज, विशेष नोट्स, पोलीस भरतीसह 50पेक्षा अधिक सरकारी नोकरीची तयारी, अनुभवी ट्रेनर्स, प्रत्येक विषयासाठी स्पेशल शिक्षक.
ग्राउंड ट्रेनिंग: आमच्याकडे अत्याधुनिक मैदान, शिस्तबद्ध ट्रेनर्स आणि दररोज सखोल प्रॅक्टिस. 100 मीटर, 1600 मीटर, 800 मीटर व गोळाफेकची संपूर्ण तयारी.
राहण्याची आणि खाण्याची उत्तम सोय, सुरक्षित आणि स्वच्छ हॉस्टेलसह स्वादिष्ट जेवण.
आज हजारो विद्यार्थी आमच्या मार्गदर्शनाने निवडले गेले आहेत. उद्या तुमचंही नाव असेल.
The warriors brigade academy, जिथून यश सुरू होते.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जास्त दिवस विचार करत वेळ घालण्यापेक्षा कितीक पट चांगलं आहे की आजच तुमचा प्रवेश the warriors brigade अकॅडमीमध्ये निश्चित करा. ह्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे ग्राउंडचे स्पेशल किट, क्लासचे स्पेशल नोट्स, जे तुम्हाला लेखी आणि ग्राउंडमध्ये जास्तीत जास्त सहकार्य करणार. आणि ह्याबरोबर तुम्ही जोपर्यंत भरती होत नाही तोपर्यंतचा संपूर्ण गायडन्स व संपूर्ण notes the warriors brigade academy तुम्हाला देणार. ह्याकरिता तुम्हाला भरती करून देण्याची 100% गॅरंटी the warriors brigade अकॅडमीची असणार.